नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Tiiffin साठी सहा दिवसाच्या सहा टेस्टी भाज्या. सगळ्यात पहिले सगळ्यांची आवडती Matkichi bhaji बघूयात. तर त्यासाठी एका लोखंडी कढईत दोन चमचे तेल घातलंय. तेल तापलं की ह्यात घालूया एक बारीक चिरलेला कांदा आणि चार पाच पाकळ्या ठेचलेला लसूण. हाय फ्लेमवरती हे दोन मिनिटं परतलं की एक बारीक चिरलेला टोमॅटो, चिमूटभर हिंग आणि चार पाच कढीपत्त्याची पानं घालते. कांदा टोमॅटो मऊ झाला की गॅस कमी करायचा आणि आता ह्यात घालूया एक ते दीड चमचा घरगुती लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. थोडंसं परतलं की ह्यात घालूया मोड आलेली स्वच्छ धुतलेली मटकी. तर एक वाटी मटकी मी सात आठ तास पाण्यात भिजवलेली, त्यानंतर पाण्यातून काढून चाळणीत झाकून ठेवली. काही तासानंतर असे छान मोड येतात. जरा मिक्स केलं की थोडी कोथिंबीर आणि मीठ घालून पुन्हा एकत्र करायचं. आता लगेच ह्यात पाणी घालायचं नाही. काय करायचं, कढईवर ताट ठेवायचं आणि ताटात पाणी ठेवायचं. थोड्या वेळासाठी मंद गॅसवर अशीच वाफेवर शिजवून द्यायची. पाच सहा मिनिटांनंतर अशी अर्धवट शिजली की मग ह्यात थोडंसं किंवा गरजेनुसार ताटावरचं गरम पाणी घालायचं. अर्धा चमचा गरम मसाला घालून व्यवस्थित मिक्स झालं की पुन्हा झाकण ठेवून त्यात पाणी ठेवायचं आणि मंद गॅसवरच शिजवायचं. मटकी शिजत घातल्यापासून बरोबर बारा ते तेरा मिनिटात मटकी शिजते. अशी शिजत आली की दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालूया. अगदी छोटा पाव चमचा साखर घालते. दाण्याचं कूट आणि साखर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी Matkichi bhaji छानच लागते. वरून कोथिंबीर घालायची. दाण्याचं कूट घातल्यानंतर तीन चार मिनिटात गॅस बंद करायचा. मस्त चवदार अशी Matkichi bhaji तयार. आता सकाळी सकाळी कोणाची जर जास्तच घाई होत असेल तर मटकी डायरेक्ट कुकरमध्ये घालायची. पाणी थोडंसं कमीच घालायचं आणि फक्त एक शिट्टी द्यायची, कारण खूप जास्त शिजलेली मटकी पण चांगली लागत नाही. पण ते प्रत्येकाच्या आवडीवर अवलंबून आहे. कोणाला थोडीशीच मऊ मटकी आवडते तर कोणाला एकदम जास्त शिजलेली आवडते, तर त्यांनी त्याप्रमाणे शिजवायचं. आता सगळ्यांची आवडती बटाट्याची पिवळी भाजी बघूया. तर त्यासाठी कढईत तेल गरम करून पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरं घालून राई जिरं तडतडलं की एक बारीक चिरलेला कांदा घालते. त्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यात आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या पाणी न घालता असं दरदरीत वाटून घेतलंय, ते घालूया. हाय फ्लेमवर थोडंसं परतलं की पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि चिमूटभर हिंग घालून आणखी दोन मिनिटं परतायचं. कांदा छान शिजला की ह्यात घालूया चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद.
हळद सुद्धा तेलावर अर्धा मिनिटं परतली की उकडलेल्या बटाट्याच्या फोडी आणि थोडीशी कोथिंबीर घालून एखादं मिनिट हाय फ्लेमवर परतायचं. ही बटाट्याची सुकी भाजी बनवताना तुम्ही बटाटे आदल्या रात्री उकडून ठेवू शकता, म्हणजे सकाळी सकाळी डब्याला अगदी पाच सहा मिनिटात भाजी तयार होते. आता गॅस कमी करून झाकण देऊन फक्त दोन मिनिटं वाफ आणायची. दोन मिनिटांनंतर पुन्हा गॅस थोडासा वाढवायचा आणि अर्धा मिनिटानंतर गॅस बंद. अशा सुक्या भाज्यांना लोखंडी तवा किंवा कढईत बनवल्या की एकदम भारी लागतात. बटाटा उकडताना ओव्हरकुक करायचा नाही. अशा फोडी राहिल्या की मस्त लागतात. आता फ्लावर बटाट्याची सुकी भाजी बघूयात. तर त्यासाठी लोखंडी कढईत दोन चमचे तेल घातलंय. तेल तापलं की पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरं घालूया. हे छान तडतडलं की एक बारीक चिरलेला कांदा घालून परतायचा. आता यात घालूया बारीक चिरलेला टोमॅटो आणि चार पाच कढीपत्त्याची पानं. दोन मिनिटं हाय फ्लेमवर परतलं की पाव चमचा हळद आणि एक चमचा घरगुती लाल तिखट घालून थोडंसं परतायचं. ह्यात एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट पण घातली, सांगायचं आणि दाखवायचं राहून गेलेलं. एक दीड मिनिटानंतर ह्यात फ्लावर आणि बटाटा घालूया. तर अर्धा पाव फ्लावर आणि अर्धा पाव बटाटा असे बारीक तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. फ्लावर बटाटा एक मिनिटभर हाय फ्लेमवर परतला की ह्यात घालूया अर्धा चमचा धणे पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करायचं. आता गॅस कमी करायचा. ह्यावर ताट ठेवून ताटात पाणी ठेवायचं, म्हणजे भाजी तळाला चिकटणार नाही. पाच सहा मिनिटांनंतर थोडंसं यात गरम पाणी घालायचं आणि परत ह्यावर ताट ठेवून फ्लावर बटाटा मऊ होईपर्यंत शिजवायचं. साधारण दहा पंधरा मिनिटात भाजी शिजते. आपल्याला भाजी किती ओलसर आवडते त्या अंदाजाने गरम पाणी घालायचं. शेवटी कोथिंबीर घालायची. काही वाटण वगैरे न घालता सुद्धा ही भाजी छान लागते. ह्यात तुम्ही एखादा चमचा गरम मसाला घालू शकता. मी इथे दाखवलेल्या सगळ्या भाज्यांच्या साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच, पण तेल, तिखट, मीठ घालताना आपल्या मुलांना ते कितपत आवडतं त्यानुसार घालायचं. आता मस्त अशी चमचमीत Ghosalyachi bhaji बघूयात. त्यासाठी चारशे ग्रॅम ताजी कोवळी घोसाळी घेतली आहे. घोसाळी धुतल्यानंतर त्याची हलकीशी सालं काढायची. एकदम जास्त कोवळी असतील तर साल नाही काढली तरीही चालेल. त्यानंतर सुरीने चार भाग करून असे छोटे छोटे तुकडे करायचे. जमेल तेवढे पातळ कापायचे म्हणजे भाजी लवकर शिजते. आता यासाठी थोडंसं वाटण करूया.
तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया पाच सहा लसूण पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, चार चमचे ओलं खोबरं. ओलं खोबरं अजिबात स्किप करायचं नाही, घालायचंच, त्याच्यामुळेच भाजी टेस्टी बनते. थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता वाटायचं. हलकसा रवाळ राहिलं तरी चालतं. फोडणीसाठी कढईत चार चमचे तेल गरम केलंय. तेल तापलं की अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरं घालते. राई जिरं छान फुललं पाहिजे, त्यानंतरच त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे मी दोन मध्यम साईजचे कांदे वापरले आहेत. दोन मिनिटं कांदा हाय फ्लेमवर परतला की यात घालूया दोन चिमूट हिंग आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. कांदा टोमॅटो हाय फ्लेमवर थोडासा मऊ झाला की तयार केलेलं वाटण आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून थोडंसं परतलं की मंद गॅसवर झाकण देऊन थोडा वेळ शिजवायचं. दोन मिनिटांनंतर असं तेल सुटलं की घोसाळी घालायची आणि अर्धा ते एक मिनिट हाय फ्लेमवर परतायचं. अर्धा चमचा गरम मसाला घालून व्यवस्थित एकजीव करायचा. घोसाळी म्हटलं की लहान मुलं नाक मुरडतात, पण एकदा तरी अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, खूप जास्त टेस्टी लागते. फक्त घोसाळा घेताना खूप जास्त जून घ्यायचा नाही, मस्त कोवळी घोसाळी घ्यायची. आता गॅस कमी करून पाणी न घालता वाफेवरच झाकण देऊन शिजवायचं. सहा ते सात मिनिटातच ही घोसाळ्याची टेस्टी भाजी तयार होते. आता मुलांना खूप जास्त आवडणारी चमचमीत छोल्याची भाजी बघूयात. बऱ्याच जणांना वाटतं की छोले शिजायला वेळ लागतो, त्यामुळे मुलांना आवडतात तरी पण सकाळी सकाळी छोल्यांची भाजी करणं टाळतात. पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने डायरेक्ट कुकरमध्ये हे छोले बनवतोय. तर त्यासाठी मी एक वाटी काबुली चणे रात्रभर भरपूर पाण्यात भिजवून घेतले आहेत. इथे महत्त्वाचं म्हणजे चणे नऊ ते दहा तास तरी पाण्यात भिजलेले पाहिजेत, तेव्हाच ते सकाळी लवकर शिजतील. तर छोले बनवण्यासाठी आपल्याला कांदा टोमॅटो अगदी बारीक चिरायची गरज नाही. काय करायचं बघा, मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया सात आठ लसूण पाकळ्या, दोन जाडसर कापलेले कांदे, एक मोठा टोमॅटोचे तुकडे, एक हिरवी मिरची. टोमॅटो कांदा मिक्सरलाच लावायचा आहे, त्यामुळे बारीक चिरायची आवश्यकता नाही. अर्धा इंच आलं किसून घातलंय, थोडीशी कोथिंबीर आणि दोन चमचे भाजलेलं सुकं खोबरं घालते. तर हे फक्त खोबरं भाजून मिक्सरला बारीक केलेलं आहे आणि असं सुकं खोबऱ्याचं वाटण आपल्याकडे असतंच, खोबरं नसेल तरीही चालेल. मग कांदा थोडासा वाढवायचा. आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. हे बघा, कांदा टोमॅटो असल्याने मला पाणी घालावं लागलं नाही, पण गरज वाटली तर तुम्ही घालू शकता. फोडणीसाठी कुकरमध्ये तीन चमचे तेल गरम करून त्यात पाव चमचा जिरं घातलंय. जिरं फुलल्यानंतर दोन सांबार पान आणि तयार केलेलं वाटण घालूया.
मिनिटभर हाय फ्लेमवरच परतायचं. त्यानंतर ह्यात घालूया दोन चमचे घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ. थोडंसं मिक्स केलं की गॅस कमी करायचा आणि झाकण देऊन मिनिटभर शिजवायचं. मसाले करपत असतील तर एखाद चमचा पाणी घालायचं. झाकण वरचेवरच ठेवलंय. दोन मिनिटांनंतर असं तेल सुटलं की पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि भिजवलेले काबुली चणे घालून हाय फ्लेमवर परतायचं. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. शेवटी एक चमचा गरम मसाला घालून व्यवस्थित मिक्स करते. चिमूटभर हिंग घालायचं राहून गेलेलं. अशी उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम गॅसवर चणे शिजवून घ्यायचे. गॅस बंद केल्यानंतर पूर्ण वाफ जाऊ द्यायची, त्यानंतर कुकर खोलायचा. तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलाय आणि छोले पण मऊ शिजलेत. तर हे छोले शिजवायला मी कुकरला एकही शिट्टी दिली नाही. हाय फ्लेमवर शिट्टी लागली की गॅस पूर्णपणे कमी करायचा आणि पंचवीस ते तीस मिनिटं शिजवायचं. छोले व्यवस्थित शिजले गेले पाहिजेत. वाटल्यास आणखी दोन तीन मिनिटं जास्त शिजवायचं, कारण कच्चे राहिले असतील तर सकाळच्या गडबडीत परत शिजवायला आपल्याकडे अजिबात वेळ नसतो. ज्या दिवशी सकाळी Tiiffinला छोले बनवायचे असतील त्या दिवशी चपातीचं पीठ मळायच्या आधीच छोल्याचा कुकर लावायचा, म्हणजे बाकीचं सगळं होईपर्यंत छोले आरामात शिजतात. एकदा का भाजी कुकरला लावली की परत शिजेपर्यंत बघायलाही लागत नाही. आता बघूयात मऊ सुटसुटीत चिकट न होता Bhendichi bhaji. तर मसालेदार भेंडी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो ताजी कोवळी भेंडी घेतलेली आहे. फोडणीसाठी कढईत तेल घालताना तेल भांड्यात थोडंसं पसरवून घालायचं, म्हणजे भेंडी जास्त चिकटत नाहीत. तेल थोडंसं गरम झालं की त्यात पाच सहा ठेचलेला लसूण पाकळ्या घालूया. एक मिनिटानंतर यात दोन मोठे कांदे बारीक चिरून घालते आणि हाय फ्लेमवर हे छान परतून घेते. दोन हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. दोन मिनिटं हाय फ्लेमवर परतल्यानंतर यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घालते. ह्यात टोमॅटो खूप जास्त घालायचा नाही. अर्धा किलो भेंडीसाठी एक छोटा टोमॅटो पुरेसा आहे. टोमॅटो मोठा असेल तर अर्धाच वापरा. टोमॅटो ऐवजी कोकम पण वापरू शकता. टोमॅटो कांद्याबरोबर मिनिटभर परतला की ह्यात चिरलेली भेंडी घालूया आणि हाय फ्लेमवरच हे दोन तीन मिनिटं तेलावर छान परतायचं.
तर साधारण तीन मिनिटं भेंडी हाय फ्लेमवर परतल्यानंतर आता गॅस कमी करते आणि झाकण देऊन फक्त दोन मिनिटं शिजवते. दोन मिनिटांनंतर बघूया, मस्त वाफ आली आहे. पुन्हा एकदा तळापासून हलवून घेते आणि आता ह्यात घालूया पोहे खायचे चार ते पाच चमचे खोवलेलं ओलं खोबरं, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा कमी तिखट मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित एकदा हलवून घेते. दोन चिमूट हिंग पण घातलाय. मिक्स करताना मिनिटभर गॅस वाढवलेला आहे. मी इथे कमी तिखट मिरची पावडर वापरली आहे, पण कोणाला जर अगदी झणझणीत आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट घालू शकता. आता सध्या किंचित चिकट वाटत असेल पण पूर्ण शिजल्यानंतर दाखवतेच. आता परत गॅस कमी करून फक्त दोन मिनिटं झाकण देऊन शिजवते. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भेंडी मऊ झाली आहे पण अजिबात चिकट नाही. आता यात थोडी कोथिंबीर घालायची आणि आणखी दोन ते तीन मिनिटं झाकण न ठेवता अशी परतत राहायची. अधेमध्ये गॅस थोडा मोठा करू शकता. असं शेवटी झाकण न ठेवता परतल्याने भेंडी चिकट न होता मस्त सुटसुटीत होते. खूप जास्त पण भेंडी शिजवायची नाही, मऊ झाली की गॅस बंद करायचा. पण बऱ्याच जणांना थोडीशी करपलेली भेंडी आवडते, मग त्यांनी शेवटी झाकण न देता आणखी दोन तीन मिनिटं परतायचा आणि गॅस बंद करायचा. आता ह्यानंतर ह्यावर अजिबात झाकण द्यायचं नाही. Bhendichi bhaji चिकट होऊ नये म्हणून लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजे भेंडी आधीच पाण्याने स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची, त्यानंतर कापायची. कारण भेंडीत जर पाणी राहिलं असेल तर चिकट होणारच. किंवा मग काय करायचं, भाजी जर सकाळी Tiiffinला बनवायची असेल तर रात्री आपण जेवायला बसतो तेव्हाच भेंडी धुवून चाळणीत निथळायला ठेवायची. फॅन चालू असेल तर फॅन खाली पण ठेवू शकता, म्हणजे आपलं रात्रीचं आवरेपर्यंत भेंडी पूर्ण कोरडी होतात, पुसायची पण गरज पडत नाही. कापताना खूप पातळ न कापता थोडीशी जाडसर कापायची. भेंडीत मीठ घालताना सुरुवातीलाच न घालता भेंडी अर्धवट शिजल्यानंतर किंवा शेवटी घातलं तरी चालतं. मीठ जर आधीच घातलं तर भेंडीला पाणी सुटून चिकट व्हायची शक्यता असते. भेंडी शिजवताना खूप जास्त वेळ झाकून शिजवायची नाहीत, त्यानेही भेंडी चिकट होतात. जास्तीत जास्त वेळ झाकण न देताच शिजवायची. जर भेंडी एकदम जास्त कोवळी असतील तर अजिबात झाकण न देता सुद्धा व्यवस्थित शिजतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.